हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Aditi Abacus and Vedic Math या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 1 ते 10चे क्यूब म्हणजेच 1 ते 10चे घन हे एका भन्नाट आणि मजेशीर पद्धतीने कसे लक्षात ठेवायचे तर ते सांगणार आहे. तर त्यासाठी आपण इथे निमोनिक टेक्निकचा वापर करणार आहोत. निमोनिक टेक्निक ही एक मेमरी टेक्निक आहे. आता ती टेक्निक म्हणजे काय, तर यामध्ये कोणतीही माहिती सहज लक्षात ठेवण्यासाठी वापरली जाणारी एक स्मरणशक्ती वाढवणारी पद्धत. यामध्ये माहिती सोपी, मनोरंजक किंवा अर्थपूर्ण करण्यासाठी विविध युक्त्या वापरल्या जातात, जसे की शब्दसंगती, गाणी, गोष्टी किंवा दृश्यकल्पना. यालाच आपण निमोनिक टेक्निक असं म्हणतो. तर आता आपण बघूया की क्यूब म्हणजे किंवा घन म्हणजे नेमकं काय. तर कुठल्याही संख्येला त्याच संख्येने जर 3 वेळा गुणाकार केला तर त्याला आपण क्यूब किंवा त्या संख्येचा घन असं म्हणतो. जसे की जर आपल्याला 2चा क्यूब काढायचा आहे तर आपण त्याला काय करणार की 2ला 3 वेळा गुणाकार करणार, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2, तर आन्सर येतं 8. तर 2चा क्यूब 8 आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे क्यूब हे लक्षात ठेवायचे आहे. पण कधी कधी काय होतं, हे आकडे लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला खूप अवघड जातात किंवा कधी कधी लक्षातही राहत नाही. मग त्यासाठी आपण आता इथे एक वेगळी ट्रिक शिकणार आहोत की ती तुम्ही अगदी कधीच विसरणार नाही. एक वाक्य आहे, याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत तर एक जे क्यूब्स आहेत नंबरचं आपण वाक्यामध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे आणि ते वाक्य खूप सोपे आहेत. ते वाक्य जर आपण लक्षात ठेवलं तर आपले क्यूब अगदी सहजपणे लक्षात राहतील. आता इथे मी तुम्हाला मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्ही याच्यामध्ये वाक्य दिलेले आहे. तुम्हाला ज्या मेथडनी लक्षात राहतात त्या मेथडनी तुम्ही ते लक्षात ठेवू शकता किंवा जर तुम्हाला इथे काही बदल करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात की तुम्हाला ज्या पद्धतीने ते लक्षात राहील अशा पद्धतीने तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. पण मग मी जे केलेलं आहे ते तिथे तुम्हाला मी सांगते. तर आता बघू शकता आपण की 1चा क्यूब, आता 1चा क्यूब हा एकच येतो. मग आता हे जर लक्षात ठेवायचं आहे तर आपण इथे काय करणार, तर एक वाक्य कुठलं लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे एक राजा एक तलवारीने युद्ध करतो. मग यावरून आपण बघू शकतो की 1चा क्यूब 1 आहे हे आपल्या लक्षात राहील. आता आपल्याला बघायचं आहे 2चा क्यूब. मग 2चा क्यूब म्हणजेच घन, मग 2चा क्यूब म्हणजे 2चा घन आहे 8. मग आता ते लक्षात ठेवण्यासाठी आपण काय करायचं की इथे एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे की दोन ससे 8 गाजर खातात, हे वाक्य लक्षात ठेवायचं. मग 2 हा 2 नंबर झाला आणि 8, मग 2चा क्यूब 8 आहे हे आपण इथे लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर आता 3चा क्यूब काढायचा आहे आपल्याला. मग 3चा क्यूब आहे 27. मग आता तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. मग त्यासाठी कुठलं वाक्य आहे तर 3 कुत्रे 27 हाडे चावत आहेत. 3 कुत्रे 27 हाडे चावत आहे. 3 हा नंबर झाला आणि 27 या नंबर म्हणजे क्यूब झाला. 3चा क्यूब 27 आहे, हे आपण लक्षात ठेवू शकतो, याच्यावरून लक्षात राहील. त्याच्यानंतर आता बघायचं आहे की 4चा क्यूब, 4चा क्यूब आहे 64. मग त्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी वाक्य आहे की 4 पक्षी 64 दाणे खातात. 4 पक्षी 64 दाणे खातात. 4 हा नंबर, 64 हा त्याचा क्यूब झाला. पुढे आता आहे की 5, मग 5चा क्यूब आहे 125, बरोबर. मग आता लक्षात ठेवण्याचं वाक्य आहे इथे की 5 माकडे 125 केळी खातात. 5 माकडे 125 केळी खातात. मग 5 हा नंबर झाला, 125 हा त्याचा क्यूब झाला, बरोबर. मग आता पुढे आहे की 6चा क्यूब बघायचा आहे आपल्याला, 6चा घन. तर 6चा घन आहे 216. मग वाक्य काय आपण लक्षात ठेवणार इथे, 6 वानर 2 झाडावर 16 गोट्या खेळत आहेत. 6 वानर 2 झाडांवर 16 गोट्या खेळत आहेत. आपण कधी कधी मुलांना असं पण विचारू शकता की किती वानर आहेत आणि किती गोट्या खेळत आहेत, किती झाडं आहेत, मग त्याच्यावरून ते लक्षात राहू शकतं की 6 वानर 2 झाडांवर 16 गोट्या खेळत आहेत. मग 6 हा नंबर झाला, 2 आणि 16 म्हणजे 216. 6 नंबर आणि त्याचा क्यूब झाला 216. आता पुढे बघूया आपण 7चा क्यूब किंवा घन. मग 7चा घन काय आहे तर 343. मग आता इथे लक्षात काय ठेवायचं की 7 वाघ 3 जंगलात 43 वेळा गर्जना करतात. 7 वाघ 3 जंगलात 43 वेळा गर्जना करतात. 7 हा नंबर झाला, 3 जंगल म्हणजे 3 आणि 43 म्हणजे 343 हा त्याचा क्यूब झाला. 7 हा नंबर झाला आणि 343 त्याचा क्यूब झाला. 7 वाघ 3 जंगलात 43 वेळा गर्जना करतात. त्यानंतर आता आपण बघूया की 8चा क्यूब म्हणजे 8चा घन, मग तो आहे इथे 512. मग आता लक्षात ठेवण्यासाठी काय कसं ठेवू शकतो की वाक्य काय ठेवायचं आपण लक्षात, 8 हत्ती 5 तलावात 12 वेळा पाणी पितात. 8 हत्ती 5 तलावात 12 वेळा पाणी पितात. 8 हत्ती म्हणजे 8 हा नंबर झाला, 5 तलावात 12 वेळा पाणी पितात म्हणजे 512. 5 आणि 12 हे दोन नंबर मग एकत्र केलं की 512. मग 8 हत्ती 5 तलावात 12 वेळा पाणी पितात, त्यावरून 8 हा नंबर, 512 हा त्याचा क्यूब. आता आपण पुढे बघूया की 9चा घन काय येतो? तर 9चा घन म्हणजे 9चा क्यूब येतो 729. मग आता इथे लक्षात कसं ठेवायचं की 9 गाढव 7 शेतात 29 गवताच्या वाळ्या खातात. 9 गाढव 7 शेतात 29 गवताच्या वाळ्या खातात. मग 9 गाढव म्हणजे हा 9 हा नंबर झाला, 7 शेतात 7 आणि 29 म्हणजे 7 आणि 29 729 हा त्याचा क्यूब झाला. नवाचा घन काही झाला तर इथे 9चं घन आहे 729, म्हणजे 9 गाढव 7 शेतात 29 गवताच्या वाळ्या खातात. पुन्हा आहे आता मग शेवटचं 10. आता 10चं तर खूपच सोपं आहे, ते तुम्ही कसंही लक्षात ठेवू शकता. मग 10चा घन किंवा 10चा क्यूब काय होतो की 1000. मग कसं लिहिणार की 10 मुलं 1000 फुगे उडवतात. 10 मुलं 1000 फुगे उडवतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा जर याच्या व्यतिरिक्त जर अजून काही म्हणजे असे मजेशीर वाक्य येत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही हे नंबर फक्त त्याच्यामध्ये घालून सेंटेन्स तयार करू शकता आणि तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. आपला मेन उद्देश काय आहे की आपल्याला इथे 1 ते 10 पर्यंतचे क्यूब लक्षात राहिले पाहिजे, त्यासाठी आपण इथे ही टेक्निक वापरतोय. तर अशा पद्धतीने आपण न्यूमोनिक टेक्निकचा वापर इथे करतो. तर बघितलं ना आपण किती सोपी गोष्ट आहे ना. तर मित्रांनो, ही ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली? जर ही ट्रिक्स तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच भन्नाट ट्रिक्स शिकता येतील. आणि हो, ट्रिक्स तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद, thank you.